मी janvi Gabhale आज करणार आहोत लसूण फ्राय. तर चला, तेल तापलेलं आहे, आपण आता त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. दोन मिनिटं आपण फ्राय करून घेऊया पूर्ण लसूण. अशा प्रकारे झालं आहे. लसूण पूर्ण सोलायचं नाही, त्याला कातडे तसेच ठेवायचे, त्या कातड्यामुळे अजून चव येते त्याला. अशा प्रकारे रंग आला आहे त्याला. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढणार आहोत. आता चवीनुसार त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आता लाल ती हळद टाकूया, लाल तिखट टाकूया थोडी एक चम्मच. आता हिंग टाकला, चाट मसाला टाकून घ्यावा तुम्हाला लागेल तेवढा, शक्यतो अर्धा चमचा टाकायचा. आता चांगलं मिक्स करून घेऊया पूर्ण लसूण आणि ते मसाले टाकलेले ते सगळं एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे लसूण फ्राय तयार रेडी झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही कसे करतात ते.